तर ज्या राज्यात जो पक्ष प्रबळ आहे त्यांना जास्त जागा मिळाव्यात असं मत राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष Sharad Pawar यांनी मांडले. ते Kolhapur आत पत्रकार परिषदेत बोलत होते. लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात जागांचा विषय संपला असून केवळ आठ जागांचा निर्णय बाकी आहे. दोन्ही पक्ष या संदर्भात चर्चा करणार असून काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींशीही चर्चा करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तर दहा निर्णय तर दहा टक्के आरक्षणाचा निर्णय कायद्याच्या चौकटीत टिकणार का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
की आम्ही राष्ट्र पातळीवर एकत्र आणण्याचा विचार मी कधीच मांडला नाही. मी सतत एक सांगतोय की राज्यात एकत्र आणायचे. माझा आग्रह होता की ज्या राज्यात जो पक्ष शक्तिशाली आहे त्या पक्षाला महत्त्वाचं स्थान द्यावं आणि बाकीच्यांनी दुय्यम स्थान देऊन जागांचं वाटप राज्यापुरतं करावं. की दहा टक्क्याच्या संबंधीचे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. एक असा आहे की तो कुणासाठी घेतला, एक नंबर दोन, घेतलेला निर्णय घटनेच्या आणि कायद्याच्या कसोटीला टिकेल का नाही. आज देशातले सगळे विधितज्ञ आहेत, त्यांचं म्हणणंही टिकणार नाही. आणि त्याचं कारण ते सांगतात की सुप्रीम कोर्टाने यापूर्वी स्वच्छ असा निर्णय दिलेला आहे की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण असता कामा नये. असं आहे की लोकांच्यात बदल करावा ही भावना आहे. लोक अस्वस्थ आहेत. आणि तुम्ही बघितलं तर गेले अर्धा दिवसात किंवा पंधरा दिवसात एकदम मोदी सरकार हे नवीन नवीन निर्णय घ्यायला लागले आणि जे पावणे पाच वर्षात निर्णय घेतले नाही ते आत्ताच घ्यायला का निघाले? त्याचं कारण सरळ आहे की त्यांनी पावणे पाच वर्षात लोकांना दिलेली आश्वासनं पार पाडली नाहीत.